पायात विजेचा झटका जातोय, मग हे Sciatica असू शकतं. Sciatica म्हणजे काय? कमरेपासून पायाच्या मागच्या बाजूने जाणाऱ्या नर्वला प्रेशर आल्यामुळे पेन, झटका व सुन्नपणा जाणवतो. Sciatica पेनचे लक्षणं काय असू शकतात? पाठीपासून मांडी, गुडघा, टाचपर्यंत दुखणे, चालताना किंवा बसून उठताना झटका, सुन्नपणा, एका बाजूला जास्त पेन. पेन किलर्स का उपयोगी नाही? हे फक्त काही तास पेन कमी करतात, नर्ववरील प्रेशर कमी करत नाहीत. होमिओपॅथी कशी मदत करते? सिम्पटम्सनुसार रिमिडी निवडली जाते, नर्व इन्फ्लेमेशन कमी होतो आणि पेन हळूहळू परमनंट कमी होतो. होमिओपॅथीमध्ये Sciatica पेनसाठी हे औषधं वापरली जातात. एक कोलोसिंथिस, मॅगफॉस अँड ब्रायोनिया. म्हणूनच होमिओपॅथी औषध घेणे गरजेचे आहे, कारण त्या दुखण्याला मुळापासून बरे करते.